शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आले. दुष्काळाबाबतच्या सर्व उपाययोजना लागू करण्यात
की ज्या माध्यमातनं 31,628 कोटी एवढं पॅकेज म्हणजे एक जवळपास 32,000पर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे. अशा 32,000 कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे.
2 मिनिटांपूर्वीच आली शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. शेतकऱ्यांसाठी आज अखेर आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटपाला अखेर आता सुरुवात सुरू झाली आहे. पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आज अखेर ती बातमी आलीच आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट पाहत होते. दिवाळी अगोदर मदत मिळणार अशा बातम्या बऱ्याच दिवसापासून येत होत्या, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा झाली नव्हती. तर मग शेतकरी बांधवांनो, आज मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे माहिती दिली आहे. तांत्रिक अडचणीमुळे निधी जमा झाला नव्हता, परंतु आता आज तुम्हाला काहीच तासांमध्ये पीक विमा जमा होत आहे. पीक विम्याचा 75% हिस्सा वाटप करण्याचा निर्णय आता सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेला आहे. रक्कम हेक्टरी 40,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, लवकरच अगदी काहीच तासामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. ही बातमी या ठिकाणी सकाळीच वृत्तपत्रांच्या माध्यमातून समोर आलेली आहे आणि आताच 2 मिनिटापूर्वी न्यूज चॅनलला पण आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बघा, तुम्ही पाहू शकता 2022, 2023 आणि 2024 आणि मे महिन्यामधील 2025 या बघा 3-4 वर्षांच्या पीक विम्याची यादी आज अखेर सरकारकडून अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव आता लगेच तपासून घ्यायचं आहे. बघा, पीक विमा वाटप आता सुरू झाले असून प्रत्येक जिल्ह्याला 153 कोटी रुपयांचा निधी आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती आता आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट बघत होते. शेतकऱ्यांना बातम्या पाहू पाहू कंटाळा आला आहे, परंतु बघा, आज अखेर ही बातमी डायरेक्ट न्यूज चॅनललाच आली आहे. त्यामुळे आज शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही आता अगदी नक्की तपासून घ्या. बघा, आता प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि बघा प्रत्येक जिल्ह्याला किती निधी मिळणार आहे. याचसोबत शेतकरी बांधवांनो, बघा आता या ठिकाणी यादीमध्ये तुमचे नाव आहे का? मागील 3 वर्षांचा 2022 ते 2023 आणि 2024 आणि बघा मे महिन्याचं पण पीक विमा म्हणजे की टोटल 3-4 वर्षांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्रितपणे निधी रक्कम जमा केली जात आहे.
तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बघा, आता कोणत्या पिकाला किती निधी सरकारने मंजूर करून दिला आहे. बघा, भाताला 50,000 रुपये हेक्टरी, बघा ज्वारीला 33,000 रुपये हेक्टरी, बाजरीला 32,000 रुपये हेक्टरी, तर भुईमुगाला 45,000 रुपये हेक्टरी, सोयाबीनला 55,000 रुपये आणि मुगाला 28,000 रुपये, उडदाला 25,000 रुपये, तूर नावाच्या पिकाला 47,000 रुपये, कापूस नावाच्या पिकाला 60,000 रुपये आणि मकाला 36,000 रुपये असा निधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज वितरित करण्याचे आदेश देण्यात आला आहे. म्हणजे की बघा, जर तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरला असेल आणि जर तुमचे काय नुकसान झाले असेल तर आज तुम्हाला अगदी काहीच तासामध्ये शेतकरी बांधवांनो पीक विमा रक्कम जमा होत आहे. हा पीक विमा बघा, 3 ते 4 वर्षांचा पीक विमा, सर्व पीक विमा तुम्हाला एकत्रितपणे आता मिळत आहे. 2022 वर्षापासून 2025 पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी ही आताची ठरत आहे. बघा, काल पीक विम्याचा पहिला टप्पा जमा झाला असून बघा शेतकरी बांधवांनो, आता दुपारपासून दुसऱ्या टप्प्याचे वितरण सुरू झाले होते, परंतु बघा शेतकऱ्याला पैसे आले नव्हते. तर पाहता आता अगदी काही तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. म्हणजे की जवळपास एकच तासामध्ये तुम्हाला निधी मिळू शकतो. बघा, कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितले आहे, ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट पेमेंट बँकमध्ये आहे त्यांना या ठिकाणी काल पण निधी मिळालेला आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज अगदी 1 ते 2 तासामध्ये निधी रक्कम जमा होत आहे असं सरकारने आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे. बघा शेतकरी बांधवांनो, 2022 ते 2025 या काळात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले होते त्यांनी पीक विमा भरला होता, त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. ही महत्त्वपूर्ण अपडेट अगदी या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा, 5 ते 10 मिनिटांपूर्वीच या ठिकाणी न्यूज चॅनलला आली आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा होती की आम्हाला भरपूर पीक विमा मिळावा, तर आता तसंच काही घडलं आहे. म्हणजे की बघा, आता जवळपास 30,000 ते 35,000 रुपये शेतकऱ्यांना मिळत आहे. कृषी विभागाने सांगितलं आहे, केंद्र सरकारकडून 2022 पासून पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील आता 3 ते 4 वर्षांचा पीक विमा एकत्रितपणे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बघा, गेल्या 2 दिवसामध्ये 15 ते 16 जिल्ह्यांमध्ये बघा पहिल्या टप्प्याचं काम आता पूर्ण झाले आहे. आता बघा, आज दुसरा टप्पा उरलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा केला जात आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका. आता आपण अगदी काहीच बघा, आपण अगदी एका मिनिटामध्ये जिल्ह्यांची यादी देखील पाहून घेणार आहोत.
बघा, कारण ही जी काय प्रक्रिया आहे ती डीबीटीच्या माध्यमातून आता शेतकऱ्याला पैसे येत असल्यामुळे थोडासा उशीर झाला होता. कृषी विभागाने बघा बँक खात्यामध्ये पैसे जमा करायचे आदेश आज दिले आहे. आज सकाळी काही जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे जमा झाले असून बघा आज दुपारी 1 वाजल्यापासून बघा या महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्याचा निर्णय बघा मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे. म्हणजे बघा आता या ठिकाणी काहीच तासामध्ये आज या 16 जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा केला जाणार असल्याची माहिती सरकारने स्पष्टपणे सांगितली आहे. बघा या 16 जिल्ह्यांची यादी बँकांना आता दिली गेली आहे. पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाची कामे पूर्ण केली आहे त्यांनाच हा पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणकोणत्या महत्त्वाच्या अटी बघा आता सरकारने काही अटी घातलेल्या आहे. आता हे आम्ही तुम्हाला अगदी वाचून सांगणार आहोत. बघा 75% अग्रिम पीक विमा आज शेतकऱ्याला मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, जास्त टाईम न लावता लगेच आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. आतापर्यंतच्या 10 वर्षाच्या इतिहासामध्ये एवढा मोठा पीक विमा कधीच भेटला नव्हता. म्हणजे की टोटल 3 ते 4 वर्षांचा पीक विमा शेतकऱ्यांना एकत्र मिळत आहे. 16 जिल्ह्यांची यादी आज सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेली आहे. आणि त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, हा सर्व पीक विमा मिळत आहे, त्यामुळे आता या ठिकाणी भरपूर रक्कम शेतकऱ्याला आज या ठिकाणी मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी बघा काल रात्री या ठिकाणी एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोबतच एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पण उपस्थित होते. या बैठकीमध्ये निर्णय झाला असून त्यांनी सर्व बँकांना आता फोन करून आदेश दिले आहे. ज्या शेतकऱ्याला पहिला टप्पा आतापर्यंत मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितले आहे फक्त महत्त्वाची 2 कागदपत्रे जमा करावीत, ती जमा केल्यानंतर 100% पीक विमा मिळणार आहे. राज्य सरकारने यासाठी 3178 कोटी रुपये मंजूर केले आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा जमा झाल्याचा मेसेज आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टीची काळजी घेऊ शकता. तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का बघा. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, तुमचे आधार कार्ड अपडेट आहे का, हे जर महत्त्वाची कामे केली नसेल किंवा बघा तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँकेशी जोडलेला आहे का बघा, जर हे जर केलं नसेल तर तुम्हाला बघा निधी मिळण्यामध्ये अडचण येऊ शकते असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. पीक विमा जमा होऊन पण तुम्हाला मेसेज येणार नाही, कारण बघा आज दुसरा टप्पा सरकारने सोडायचा निर्णय जाहीर केलेला आहे. तर याच महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये तर बघा कोणते आहेत ते महत्त्वाचे जिल्हे, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, त्यानंतर कोल्हापूर आणि सांगली, कोल्हापूर, सांगली, सातारा. बघा, या जर जिल्ह्यामधून तुम्ही आपला व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी आज सर्वात मोठी खुशखबर आली आहे. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हेच ते महत्त्वाचे जिल्हे आहे. या जिल्ह्यामध्ये सरकारने सांगितल्याप्रमाणे आता शेतकऱ्यांना रक्कम मिळत आहे. सर्वात मोठी बातमी सरकारने आज दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. कोणत्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आता कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या की पीक विमा आज येईल, उद्या येईल, परवा येईल, पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा झाला नव्हता. दिवाळी दिवशी पीक विमा येणार होता, परंतु शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला तर नाही. बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता अगदी काहीच तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होत आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. आता तेच महत्त्वाच्या अटी आणि तेच नियम आहे आणि हेच ते 16 जिल्हे आहे ज्या 16 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वितरण केले जात आहे. बघा, या 16 जिल्ह्यामध्ये तुम्ही जर राहत असाल तर तुम्हाला निधी नक्कीच मिळणार आहे. धन्यवाद.